नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. मनसे मेळाव्यात राज ठाकरेंचा पुन्हा लाव रे तो व्हिडिओ. मुंबईत मनसेचा पदाधिकारी मेळावा सुरू आहे. या मेळाव्यात राज ठाकरेंनी मतदारावरून थेट मोदी सरकारवर टीका केली आहे. राज ठाकरेंनी मतदार याद्यांमध्ये गोंधळ असल्याचं म्हणत थेट निवडणूक आयोगांवरही प्रश्नचिन्ह उपस्थित केलं आहे. मतदान करा अथवा नका करू, मॅच फिक्स आहे, असा आरोपही राज ठाकरेंनी केलाय. राज ठाकरे यांनी लाव रे तो व्हिडिओ म्हणत नरेंद्र मोदी यांचे आसाममधले 15 ते 20 सेकंदाचं भाषण ऐकवलं. या व्हिडिओमध्ये भाषणात नरेंद्र मोदी यांनी निवडणूक आयोगावर प्रश्नचिन्ह उपस्थित केले होते. दरम्यान हा व्हिडिओ दाखवल्यानंतर मोदी जे आधी सांगत होते तेच आम्ही सांगतोय असं म्हणत राज ठाकरे यांनी मोदींवर टीका केली आहे. तसेच राज यांनी एका सत्ताधाऱ्याच्या वक्तव्याचा देखील एक व्हिडिओ ऐकवला. त्या व्हिडिओत तो सत्ताधारी सांगताना दिसत आहे की त्यांनी बाहेरून 20,000 मतदार आणले. हाच मुद्दा राज ठाकरेंनीही उचलला. बाहेरून मतदारांना बोलवलं जात आहे. मतदार याद्यांमध्ये गोंधळ सुरू असल्याचा आरोप राज ठाकरेंनी केलाय. त्यानंतरही त्यांनी आणखी एक दोन व्हिडिओ ऐकवले आणि सरकारवर निवडणुकीच्या मतदार याद्यांमध्ये खोटी नावं देत असल्याचा आरोप केलाय.